नमस्कार, bramhatej मंत्रसामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ आर्या जोशी तुम्हा सर्वांचं आत्ताच्या नवीन सिरीजमध्ये मनापासून स्वागत करते. खरं तर स्वागत करते हा शब्द चुकीचा असेल, कारण आत्ता आपण ज्या विषयावरती काही बोलणार आहोत तो विषय आहे श्राद्ध, अर्थात पितृ पंधरवडा विशेष. याच्यामध्ये आपण श्राद्धाविषयी असलेले अनेक समज, गैरसमज, त्याचबरोबर महत्त्वाची माहिती तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण याच्या पुढे येणारे सिरीज ऑफ व्हिडिओ हे तुमच्या मनातील अनेक समज, गैरसमज दूर करण्यासाठी, श्राद्धाविषयी तुमच्यामध्ये जागृती करण्यासाठी आणि तुम्ही श्राद्ध का करावं याच्या माहितीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. मी बऱ्याच जणांचे व्हिडिओ बघितले, बऱ्याच जणांना बऱ्याच ठिकाणचा अभ्यास केल्यानंतर हे व्हिडिओ बनवत आहे, कारण माझ्या निदर्शनास आलेल्या ज्या गोष्टी आहेत की ज्याच्यामधनं प्रचंड चुकीची माहिती लोकांपर्यंत पोहोचतीये आणि हीच चुकीची माहिती आपल्या bramhatejच्या परिवारापर्यंत पोहोचू नये किंवा योग्य काय आहे ते लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी आपण हे व्हिडिओ बनवणार आहोत. आणि याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये श्राद्ध कर्म कसं करावं, कुणी करावं, कोणाकडनं करावं, त्याच्यातले नियम काय आहेत, कोणत्या गोष्टी पाळणं अत्यंत गरजेचं आहे, कोणत्या गोष्टी नाही पाळल्या तरी चालणार आहेत, या सगळ्या गोष्टींची डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. आपल्याबरोबर ती ह्या माहितीसाठी आपल्या जवळच्या लोकांनाही जागृत करण्यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि आमच्याबरोबर ती जोडून राहा. धन्यवाद.